मित्रांनो नमस्कार. आपण म्हणतो की वर्दीतील माणुसकी, खरंच ह्या वर्द्याला पोलिसांना माणुसकी असते का? तर नक्कीच मित्रांनो, एरवी कठोर भूमिका घेणारे पोलीस अधिकारी वेळोवेळी वाहन चालकांसाठी धावून येऊन माणुसकीतून जेवणाचा व्यवस्था करून दिली. अशीच एक घटना दिनांक 21/8/2024 पासून NH 848 पेठ गावातील तीव्र आंदोलन स्वरूपात रास्ता रोको सुरू होते. सदर आंदोलनादरम्यान संपूर्ण NH 848 हा मार्ग जाम करण्यात आला. सदर आंदोलनामुळे असंख्य प्रवासी वाहतूक रांगा रस्त्याच्या दुतर्फा लागल्या होत्या. सदर आंदोलनादरम्यान प्रवासी व मालवाहतूक वाहन चालकांची व इतर प्रवाशांची त्रास होऊ नये म्हणून सन्माननीय नाशिक प्रादेशिक परिवहन अधिकारी श्री प्रदीप शिंदे साहेब व उपप्रादेशिक परिवहन अधिकारी हेमाडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली सन्माननीय RTO सीमा तपासणी नाका पेठ येथील कार्यरत मोटर वाहन निरीक्षक श्री नितीन तुके आणि श्री किशोर पवार यांनी सर्व प्रवासी व मालवाहतूक वाहन चालकांना भोजनाची व्यवस्था करून दिली. अंदाजे 2000 वाहन चालक व इतर प्रवासी यांची भोजन व्यवस्था अविरतपणे सुरू ठेवली. तसेच बऱ्याच महिलांना, प्रवाशांना गावातील वाहन चालकांच्या मदतीने नाशिकला सुखरूप पोहोचण्याची व्यवस्था करून दिली. मित्रांनो, आपण म्हणत असतो की पोलीस हे नेहमी आपण त्यांच्या नजरेने वेगळ्या नजरेने पाहतो किंवा बऱ्याच ठिकाणी वाहन चालकांचा व त्यांचा सेफ्टीचा आकडा असतो. पण मित्रांनो, या पोलीस अधिकाऱ्यांनी एवढं चांगलं काम केले, त्याबद्दल मी संघर्ष ग्रुपकडून त्यांचे खूप खूप आभार मानतो व धन्यवाद मानतो. जय संघर्ष.